Thane लोकसभेसाठी महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार Naresh Mhaske यांच्या प्रचारार्थ आज Thane शहरात भव्य प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्याच्या मीनाताई ठाकरे चौकातून सुरू झालेली प्रचार रॅली कॅसल मिल नाका, कोलबाड, उथळसर नाकामार्गे आंबेडकर रोडमार्गे खोपट विभागात आली. या प्रचार रॅलीची सांगता सूर्या कार्यालय चरई या ठिकाणी झाली. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांचे हजारो कार्यकर्ते प्रचार फेरीत सहभागी झाले होते. भगवे ध्वज, भगव्या टोप्या आणि प्रचार गाण्यांनी प्रचार फेरीत रंग भरला, तर तरुणाई मोठ्या प्रमाणात रॅलीमध्ये सहभागी झाली होती. शिवसेना, भाजपा आणि मित्रपक्षांचे झेंडे डौलाने फडकवत प्रचार फेरीस प्रारंभ झाला. ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवार Naresh Mhaske यांना शुभेच्छा देत त्यांना आपला पाठिंबा दर्शवला. Thane लोकसभेसाठी वीस मे रोजी निवडणूक होणार आहे.